ठिकाणी आपल्या मातीत जन्मलेल्या भूमिपुत्रीचा सार्थ अभिमानानं या ठिकाणी आपण सगळे मिळून त्याचा यथोचित सत्कार या ठिकाणी करीत आहोत. अशा सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या केज नगर पंचायतच्या नगराध्यक्ष आणि प्रथम नागरिक बनसोड मॅडम, त्याचप्रमाणे आमचे दुसरे मित्र आणि मार्गदर्शक हनुमंतजी भोसले, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक फुले सर, जाधव साहेब, त्याचप्रमाणे त्यांच्या वडील, आई यांच्याबरोबर आले सगळे सहकारी, या संस्थेचे उपसचिव यासीन सर, त्याचप्रमाणे ठोकरे सर, या शाळेचे मुख्याध्यापक ढाकणे सर, आमचे सर्व कर्मचारी वृंद, सन्माननीय व्यासपीठ, आत्ताच या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे मित्र, आमचे सहकारी भाऊसाहेब गुंड व सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या बाल मैत्रिणींनो, आज या मातीमध्ये एवढं कसं आहे की आज आपल्या मातीतून अख्ख्या देशाचं नेतृत्व करण्याचं भाग्य लाभलं, त्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आणि भाग्यच लाभलं नाही तर वर्ल्ड कप जिंकण्याची किमया त्या मातीनं केली. म्हणजे मला एवढंच सांगायचं या निमित्तानं की तुम्हालाही आजचा क्षण तुमच्यासाठी सोनेरी अक्षराला लिहिण्यासारखा आहे, कारण आपण सुद्धा एक करू शकतो. या मातीत जन्मलेला प्रत्येक माणूस या मुद्द्यापर्यंत जाऊ शकतो आता आपल्या क्षेत्रामध्ये, हे तुम्हाला उत्तम उदाहरण आहे. आणि मुलींना माझी विनंती आहे की आजपासून तुम्ही प्रियंकाला तुमच्या जीवनाचा एक आयडिया म्हणून तुम्ही समोर ठेवा की तुमचा जो काय फील्ड असेल, कुणाला डॉक्टर व्हायचं असेल, कुणाला इंजिनियर व्हायचं असेल, कुणाला खेळाडू व्हायचं असेल, कुणाला आणखी कुठल्या क्षेत्रामध्ये जायचं असेल, तर त्या क्षेत्राचा सर्वोच्चांक पद आपण कसं गाठू आणि ते गाठण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे हे जाणीव तुमच्यामध्ये होऊन जाऊ द्या. आणि माझ्या विद्यार्थी मित्रांना सुद्धा मी सांगू इच्छितो की तुम्ही जी पाहिलेलं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही अहोरात्र प्रयत्न करावा आणि उच्च मोठ्यातलं मोठं स्वप्न पाहावं आणि मोठ्यातलं मोठं स्वप्न पाहून आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करा, शाळेचे, पालकांचे आणि तुम्ही शिक्षकांचे स्वप्न पूर्ण करा आणि देशाला आदर्श नागरिक द्या, एवढीच विनंती तुम्हाला या निमित्तानं करणार आहे. आणि आज सपने जे आपण जे पाहतो ना ते पूर्ण केलं पाहिजे आपण. त्यासाठी रात्रंदिवस मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. अरे पंखों का क्या, उड़ान तो हौसलों से होती है. त्याच्यामुळे तुमचे हौसले थोडे असले पाहिजे, जसे प्रियंकाचे हौसले होते. आज तिनं देशाचं नेतृत्व केलं. खरंच तुला तुझ्या आई वडिलांच्या तुला खरंच तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि त्यांनी तुझ्यासारख्या मुलीला जन्म घातला त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. आणि तू सुद्धा देशाचं नाव उंच केलं त्याबद्दल तुझे सुद्धा मनापासून आभार. आणि तुझं एक आयडियल म्हणून लोकांनी या ठिकाणी घेऊन चलावं विद्यार्थ्यांनी आणि भविष्य घडवण्याचा प्रयत्न करावा. आणि तुझ्या पुढील तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलात, ही संधी आम्हाला उपलब्ध करून दिली त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो. व तुझ्या पुढील जीवनाला मनापासून जीवन शिक्षक परिवार, बन्सल परिवार यांच्याकडून तुला मनापासून शुभेच्छा देतो. आणि आमच्या केज नगर पंचायततर्फे आणि केज परिसरातील आमच्या केज वासियातर्फे सगळ्यातर्फे तुला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.
इतरांना मी एवढं सांगू इच्छिते की मेहनत केली पाहिजे आणि मेहनत केल्यावरती चांगलं फळ भेटतं. आणि सगळ्या आता जे लहान मुलं मुलं आहेत त्यांना कष्ट करण्याची खूप चा चांगली संधी आहे आणि त्यांनी कष्ट करत राहिले पाहिजे आणि माझ्याकडून आदर्श घेतला पाहिजे आणि जेणेकरून ते उद्या माझ्यासारखेच मोठ्या पदावर किंवा मोठ्या स्टेज लेवलला जाऊन खेळतील.
नक्कीच खूप.
सन्मान म्हणजे त्या आपल्या केज तालुक्यातील असून त्यांनी स्वतः आपल्या त्या टीमचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, म्हणजे त्या टीमचे कॅप्टन आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामुळे हा अतिशय मोठा सन्मान आपल्या तालुक्याला, केज जिल्ह्याला, महाराष्ट्राला, भारत देशाला मिळवून दिलेला आहे. त्याबद्दल मी खरंच त्यांचं आपल्या संस्थेच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. या ठिकाणी त्या उपस्थित आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांना या कामगिरी करण्यासाठी, तिथपर्यंत जाण्यासाठी त्यांच्या कुटुंबाचा खूप मोठा असा भक्कम आधार त्यांना मिळालेला आहे. त्याबद्दल त्यांचे देखील शब्दसुमनाने मी या ठिकाणी अभिनंदन करतो की आपल्या लेकीला आपण इथपर्यंत नेऊन पोहोचवलं व तिला ती संधी मिळवून दिली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमच्या संस्थेचे सचिव अरुणभाई इनामदार साहेब यांनी आम्हाला त्यांचा सत्कार करण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्यांची कल्पना आहे की आपल्याला हा सन्मान सोहळा आपल्या शाळेमध्ये घ्यायचा आहे, कारण हे जे आदर्श आहे हे सर्व विद्यार्थ्यांच्या समोर पोहोचलं पाहिजे. ते त्यांच्या जी दूरदृष्टी आहे याच्यातूनच सर्व खेळाडू बनलेले जातात. म्हणून त्यांनी आम्हाला संधी दिली. या ठिकाणी त्या उपलब्ध आहेत. मी स्वागत.
मी आदरणीय अरुणभाई इनामदार साहेब, आमचे यासिरभाई इनामदार साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित भोसले सर, घुले सर, तसेच या ठिकाणी ठोंबरे सर, तसेच आमच्या केजच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा माननीय श्री
एक मिनिट हा. ठोंबरे सर या पुढे.
खूप मोठं यश मिळो असं ताईंना या ठिकाणी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो की ताईंच्या पुढील आयुष्यामध्ये खूप मोठं यश त्यांना मिळो. ताईंना मला एक सांगावं वाटतं.
नेते आणि जीवन शिक्षण परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय अरुणभाई इनामदार साहेब, विचारमंचावर उपस्थित असलेल्या आजच्या सत्कार मूर्तीत प्रियंकाचे आई वडील, प्रियंका आणि तिच्या फॅमिलीतले सर्व लोक, आदरणीय एम डी घुले सर ज्यांनी आता अतिशय उत्कृष्ट भाषण केलं, आदरणीय भोसले सर, आदरणीय आमच्या बन्सलचे सगळे संचालक इनामदार साहेब, या ठिकाणी ठोंबरे सर असतील, जाधव सर असतील, आमचे केज नगरपंचायतचे गटनेते राष्ट्रवादी पक्ष आदरणीय भाऊसाहेब गुंड आणि जीवन शिक्षण परिवाराचा सगळा स्टाफ, अतिशय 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 आनंद होतो, अतिशय आनंद होतो. ही जिजाऊची लेक या ठिकाणी विचार मंचावर उपस्थित दिसते. जिजाऊ स्वराज्य स्थापन करण्यासाठी लढल्या आणि आपली प्रियंका ही देशाचं नेतृत्व करण्यासाठी लढली, तिच्यासाठी जबरदस्त काम. तिचा सत्कार करताना मी विद्यार्थ्यांना एवढंच सांगेल, माणसामध्ये जर जिद्द असली तर तो कुठल्याही परिस्थितीमध्ये मागं पडू शकत नाही. त्याच्यासाठी लिंग असेल, जात असेल, परिस्थिती असेल, गरिबी असेल, हा कुठलाही घटक माणसाच्या नेतृत्वावर परिणाम करू शकत नाही हे प्रियंकाने दाखवून दिलं. कारण सर्वसामान्य कुटुंबातील प्रियंका देशाचं जर नेतृत्व करत असेल आणि जिंकून येत असेल तर महिलांनो, मुलींनो, मुलांना तुमच्यामध्ये काहीच कमी नाही. एम डी घुले सर म्हणल्याप्रमाणे एकच सांगेल की आईवडिलाला आनंद एवढ्याच होतो की लेकराच्या अस्तित्वावरून आईवडिलाची जर ओळख होत असेल तर त्याच्यापेक्षा मोठा आनंद कुठेही होऊ शकत नाही. तिच्याकडून एकच धडा घ्या, तिच्याकडून एकच प्रेरणा घ्या की माझ्यामुळे माझ्या आईवडिलांचं नाव मोठं झालं पाहिजे. कलेक्टरचं लेकरू म्हणण्यापेक्षा, शेतकऱ्याचं लेकरू म्हणण्यापेक्षा कलेक्टरचे आईवडील म्हणणं, डॉक्टरचे आईवडील म्हणणं, खेळाडूचे आईवडील म्हणणं हे आईवडिलांसाठी सगळ्यात मोठं गिफ्ट असतंय. आणि आज आम्हाला खूप छान वाटतंय. केज नगर पंचायतच्या वतीनेही मी तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करते. Past president of Rotary Club त्या वतीने तिचं हार्दिक अभिनंदन करते आणि माझ्या बन्सल परिवाराच्या वतीनं तिचं.